श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांचे एकूण तेवीस चातुर्मास झालेत, त्याची माहिती. चातुर्मास एक. श्रीक्षेत्र उज्जैनी, मध्य प्रदेश. नदी क्षिप्रा, ई स अठराशे एक्क्याण्णव, शके अठराशे तेरा. उज्जैनी येथे श्रीदत्तप्रभूंच्या आज्ञेने श्री नारायणानंद सरस्वती स्वामींचे कडून महाराजांनी दंड ग्रहण केला. सर्वत्र वर्णाश्रम लोप झालेला आहे. तरी सर्व भरतखंडांत पायीच संचार करून सर्व लोकांना उपदेश करावा व धर्ममार्गाची स्थापना करावी अशी श्रीदत्त प्रभूंची आज्ञा महाराजांना झाली. त्याप्रमाणे महाराजांचे वागणे सुरू झाले. दंडग्रहण झाल्याबरोबर पहिला चातुर्मास महाराजांचा उज्जैनी येथेच झाला. गुरुस्वामींच्या आग्रहाने ते अन्यत्र कोठे न जाता तेथेच राहिले. महाराजांचा कार्यक्रम नित्याचा पुढीलप्रमाणे होता. पहाटे उठून शौचमुखमार्जन केल्यावर स्नान व्हावयाचे. स्नान नेहमी त्रिकाल होत असे. नंतर दंडतर्पण, प्रणवजप झाल्यावर दत्तमूर्तीस स्नान घालून भस्म लावावे. संन्याशांना फुले, तुळशी तोडता येत नसल्याने कोणी आणून दिल्यास दत्तमूर्तीस फुले वगैरे उपचार मिळत. नाहीतर नुसते भस्मावरच भागवावे लागे. कोणी विद्यार्थी असल्यास त्याला वेद, शास्त्र आवश्यक तो पाठ द्यावयाचा. दुपारी पुन स्नानादी नित्यकर्म झाल्यावर दक्षिणी ब्राह्मणाचे घरून भिक्षा आणून ते सर्व अन्न एकत्र करून खावे. तीनच घरी भिक्षा घ्यावयाची असा नियम होता. संग्रही वृत्ती महाराजांची पूर्वीपासूनच नव्हती. लंगोट्या चार, छाट्या दोन, दंड व लाकडी किंवा वेळवाचा कमंडलू, एखादे वेळी धाबळी, उपनिषदांची पोथी, पंचायतानाचा संतुष्ट, दोन दत्तमूर्ती व पाणी काढण्याची दोरी इतकेच जिन्नस बरोबर असावयाचे. याशिवाय कसलाच संग्रह नाही. सेवा कोणाकडूनही घ्यावयाची नाही. वस्त्रे धुणे वगैरे स्वतःची कामे स्वतःच करावयाची. कोणालाही स्पर्श करावयाचा नाही. स्पर्श झाल्यास किंवा शौचास जाऊन आल्यास स्नान करावयाचे. पायात काही न घालता पायांनीच सर्व प्रवास करावयाचा. सर्व सिद्धी प्रसन्न असताही त्यांचा उपयोग कधीच करावयाचा नाही. याप्रमाणे अत्यंत कडकपणाने शास्त्रीय नियमांचे पालन महाराज करीत असत. त्यामुळे त्यांच्या सदुपदेशाचा जनतेवर तत्काल परिणाम होत असे. आधी केले मग सांगितले, असे महाराजांचे वागणे असे. भाद्रपद पौर्णिमेस चातुर्मास संपल्यावर महाराज उज्जैनीहून निघून महत्पुरास आले. तेथे काही मुक्काम झाला. दक्षिणी ब्राह्मणांवाचून इतर कोणाकडेही भिक्षा घ्यावयाची नाही असा महाराजांचा नियम असल्यामुळे फार त्रास पडत असे. तशी वस्ती नसल्यास उपवासाचा प्रसंग येई. पण दहा दहा कोसाचा प्रवास उपोषण पडले तरी व्हावयाचाच, तो कधी चुकला नाही. ब्रह्मावर्तांत गंगातीरीय श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा मुक्काम होता. महाराजांनी आपल्या तीरावरही यावे असे नर्मदा नदीला वाटून तिने महाराजांना दृष्टांत देऊन आपली इच्छा कळवली. पण तिकडे महाराजांनी लक्ष दिले नाही. पुढे एकाएकी असा चमत्कार घडला की एका ब्राह्मणाच्या अंगावर फोड झाले होते व तो फार गांजला होता.
त्याला कोणीतरी सांगितले की तू महाराजांच्या पायांचे तीर्थ घेतले तर तुझा रोग बरा होईल. तो ब्राह्मण संधीची वाट पाहू लागला. एके दिवशी महाराज लिहिण्यास मांडी उपडी करून बसले होते. त्यावेळी त्यांचे पाय मागे होते. ब्राह्मणाने ती संधी साधून पाठीमागे जाऊन महाराजांच्या पायांवर पाणी घातले व त्यांना शिवून ते सर्व तीर्थजल गोळा करून पिऊन टाकले व अंगाला लावले. महाराजांनी एकदम मागे वळून असे करण्याचे कारण त्या ब्राह्मणाला विचारले, तेव्हा त्याने व्याधींच्या परिहार्थ एकाच्या सांगण्यावरून आपण असे केले आहे, असे सांगून अपराधाची क्षमा मागितली. महाराज लगेच उठून गंगेवर जाऊन स्नान करून आले, पण त्यांच्या चित्तास समाधान वाटेना. रात्री स्वप्नात एक चांडाळीण महाराजांना शिवली. त्यांनी लगेच उठून देवाचे ध्यान केले. सकाळी उठून पाहतात तोंड सर्व अंगभर फोड उठले आहेत. त्या रात्री दृष्टांत झाला की अनधिकारी माणसाला पायाचे तीर्थ दिल्यामुळे हा त्रास भोगावा लागला. तथापि हे कृत्य बुद्धिपूर्वक घडलेले नाही. करिता तीन दिवस नर्मदेचे स्नान केल्यावर शरीर पूर्ववत चांगले होईल. पुढील भागात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.